महाराष्ट्राला लाभलेल्या काही मोजक्या मुख्यमंत्र्यांपैकी एक असं व्यक्तिमत्व, ते म्हणजे ते व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही आणि कदाचित तसं व्यक्तिमत्व येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात होईल अशी शंकाच आहे. तर ते व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्राचे माजी स्वर्गीय मुख्यमंत्री अर्थातच Vilasrao Deshmukh. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Vilasrao Deshmukh यांच्या जीवनातले काही असे किस्से बघणार आहोत, ते म्हणजे त्यांच्या जयंतीनिमित्त. तर Vilasrao Deshmukh यांच्या आयुष्यातला एक महत्वाचा आणि कदाचित खूप कमी वेळा जो माध्यमांसमोर आलेला किस्सा म्हणजे तो असा की Vilasrao Deshmukh ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, ज्यावेळेस ते सकाळी मंत्रालयाकडे जायचे, त्यावेळेस मंत्रालयाच्या दारावर एक पिवळी साडी नेसलेली बाई त्यांना दिसायची. ती बाई सतत तीन चार दिवस झाले ती बाई त्यांना दिसत होती, बट जे अंगरक्षक होते किंवा जे पोलीस होते ते त्या बाईला Vilasrao Deshmukh यांच्यापर्यंत पोहोचू देत होते. असंच एक दिवशी Vilasrao Deshmukh सकाळी लवकर मंत्रालयात त्यांनी प्रवेश केला आणि त्यांनी मंत्रालयाच्या गेटच्या मध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी त्या बाईला बोलून घ्यायला सांगितलं. तिथे असणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी आणि पोलिसांनी त्या बाईला बोलून Vilasrao Deshmukh यांच्यापर्यंत ते घेऊन आले. विलासराव देशमुखांनी विचारलं की बाई, तुमची अडचण काय? कारण त्या बाईची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर पिवळा कलरचं लुगडं नेसलेली ती बाई, तिच्या कपाळावर कुंकू नाही आणि प्रथम दर्शनी तिची परिस्थिती हलाखीची दिसत होती तिच्या ओव्हरऑल दिसण्यावरनं. विलासराव देशमुखांनी तिला विचारलं, अशी ती बाई उतरली आणि तिने सांगितलं की मुख्यमंत्री साहेब, माझं धनी चतुर्थ श्रेणी कामगार होते आणि त्या चतुर्थ श्रेणी कामगार होते, पण त्यांच्या निधनानंतर माझ्या परिवाराच्या गुजर बसण्यासाठी, माझ्या परिवाराच्या खाण्यापिण्याची सोय व्हावी यासाठी मी वरळी सी फेसिंगला अधिकाऱ्यांचं जे रहिवासी स्थान आहे त्याच्या बाहेर मी एक टपरी चालवते. ती टपरी म्हणजे इस्त्रीची, आणि तिथं राहणारे काही अधिकारी किंवा आजूबाजूची लोक आहेत ती आपल्या कपड्यांना प्रेस करण्यासाठी, आपल्या कपड्यांची इस्त्री करण्यासाठी माझ्याकडे घेऊन येतात. बट एका दिवशी एका अधिकाऱ्याची या सगळ्या गोष्टीवर नजर पडली आणि त्यांनी माझ्याकडनं हप्ता घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला मी हप्ता देतही होते, बट कालांतरानं त्या हप्त्याची जी रक्कम होती ती वाढत गेली आणि ती मला देणं अशक्य झालं. त्याच्या मागचं कारण म्हणजे घरात कमवती मी एकटी आणि माझ्यावर अवलंबून असणारे माझी मुलं, आणि या सगळ्या गोष्टींमुळं त्या अधिकाऱ्यांना माझ्या टपरीवर अनधिकृत बांधकाम म्हणून कारवाई केली आणि माझी टपरी त्यांना उद्ध्वस्त केली आणि माझी जी इस्त्री आहे ती देखील त्यांना जप्त केली. हे ऐकून Vilasrao Deshmukh यांचा अंतःकरण गहिवरून आलं. Vilasrao Deshmukh यांनी तुर्तास आपले जो पी आहे त्यांना सांगितलं की बाबा, हा जो अधिकारी आहे त्याच्यापर्यंत निरोप पोहोचवा की बाबा तुला मुख्यमंत्र्यांनी बोलवलंय आणि येत असताना त्याला सांगा की तू तयारी करूनच ये आणि त्याची काय सोय लावायची ती मी बघतो. Vilasrao Deshmukh यांनी त्या बाईला आपल्या स्वतःच्या गाडीत बसून त्या महिलेला ते वरळी सी फेसचे जे अधिकाऱ्यांचे जे क्वार्टर्स होते त्याच्या बाहेर ते घेऊन गेले. त्यांनी तोपर्यंत त्यांच्या टपरीची सोय करून ठेवलेली होती. ती टपरी त्यांनी परत उभारली होती आणि ती जी इस्त्री होती ती तिला देण्यात आली आणि Vilasrao Deshmukh यांनी तिथंच बसून चहा घेतला. Vilasrao Deshmukh यांनी स्वतः लक्ष घालून आपल्यासाठी केलेलं एक कार्य बघून त्या महिलेच्या डोळ्यात अश्रू आले. विलासराव देशमुखांनी ते अश्रू आपल्या स्वतःच्या रुमालाने पुसले आणि मीडियामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा ही गोष्ट समोर आली नाही तर चांगलंच आहे. Vilasrao Deshmukh हे महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला लाभलेलं एक असाधारण आणि असामान्य व्यक्तिमत्व. धन्यवाद.